बकरी ईदला गोवंश हत्या टाळण्यासाठी राज्यभरात 3 ते 8 जून या काळात जनावरांचे बाजार बंद ठेवण्याचा राज्य गोसेवा आयोगाचा आदेश असताना जालन्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीत आज बोकड आणि शेळ्यांचा बाजार भरला. बाजारात मोठी जनावरे भलेही नसली, मात्र शेळ्यांचा बाजार भरल्यानं एकच गोंधळ उडाला. त्यामुळे बाजार समितीत थेट पोलिसांना पाचारण करावं लागलं. यावेळी घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले. बाजार समिती सचिव आणि पोलिसांनी मध्यस्थी करत बोकड शेळ्या विक्रीसाठी घेऊन आलेल्या शेतकऱ्यांना आणि पशुपालांना जनावरे माघारी घेऊन जाण्याच्या सूचना केल्या. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 3 ते 8 जून दरम्यान कोणत्याही बाजार समितीत जनावरांचा बाजार भरणार नाही याची खबरदारी राज्य गोसेवा आयोगाने बाजार समिती सभापतींवर सोपवली होती. त्यामुळे सभापती अर्जुन खोतकर यांनी व्यापारी आणि बाजार समिती यांच्यात मध्यस्थी करत बाजार भरवू नये असं आवाहन केलं. जालना कृषी उत्पादन बाजार समितीने सांगितलेल्या कालावधीत जनावरांचा बाजार भरणार नाही असे पत्रक देखील काढले होते. तरीही बाजार समितीत बोकड आणि शेळ्यांचा बाजार भरल्यानं गोंधळ उडाला. दरम्यान हा बाजार भरण्यात आल्याने व्यापारी आणि बाजार समिती प्रशासन यांच्यात चांगलीच बाचाबाची झाल्याचं चित्र देखील यावेळी पाहायला मिळालं. दरम्यान सध्या जनावरांच्या बाजारावर बंदी असल्यानं जनावरे घरी घेऊन जाण्याचे आवाहन उपस्थित शेतकऱ्यांना केल्याचं बाजार समिती सचिव अनिल खंडागळे यांनी केलं आहे.
सर, आज जनावरांचा बाजार बंद होता. बोकडाचा बाजार भरण्यात आलेला होता. आपल्या मार्फत ते बाजार बंद करण्यात आलेला आहे.
कसं?
व्यापाऱ्यामध्ये आणि तुमच्यामध्ये बाचाबाची झालेली आहे. काय?
त्यांनी काय होतं, आपण काल सगळं प्रेसला सगळ्या batamya दिल्या. शासनाच्या GR प्रमाणे दिनांक 3/6 म्हणजे आजपासनं तर 8 तारखेपर्यंत जालना जिल्हा आपल्या जिल्ह्यामध्ये जे वेगवेगळ्या वारीचे बाजार भरतात, तर शासनाने सांगितलं की तुम्ही 3 तारखे ते 8 तारखेपर्यंत बाजार भरू नका. आज आपला बाजार असल्यामुळे आपण सगळ्या लोकांना पेपरला बातमी दिली, सर्वांना सांगितलं की तुम्ही आज गुरांचा बाजार शेळ्यांचा बाजार काही आज बाजार काही भरू नका. पण तरी काही लोक खेड्यापाड्याचे लोक शेळ्या वगैरे घेऊन आले. मग त्यांना आपण सांगितलं बाबा की आज आपला बाजार बंद आहे, तुम्ही प्लीज की आज बाजार भरू नका, आपण तुम्हाला कळवलेले. बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की आम्ही बाहेर गावून आलो, आम्हाला व्यवहार करू द्या. आपण सर्व लोकांना विनंती केली. काही लोकांमध्ये असं बोलाबाली झाली, बाबा आपण सर्वांना समजून सांगितलं. मग आपण खोतकर साहेबांशी चर्चा करून मग त्यांना सांगितलं, बाबा साहेब तुम्ही सगळ्यांना विनंती करा, आज आपलं बंद असल्या कारणाने कोणी असं बंद चालू ठेवू नका. मग त्या अनुषंगाने आपल्याला पोलिसांना आपण बोलवलं, सर्वांना समजून सांगितलं, त्यामुळे सर्व लोक शांततेने बाहेर गेले. गोवंश हत्या कायद्याअंतर्गत आपलं 3/6 ते 8/6 बंद नसल्या कारणामुळे जिल्ह्यामध्ये कुठेही ठरल्या त्या तारखेच्या मध्ये जे बाजार येईल तो बाजार बंद आहे. आणि 7 तारखेला ईद असल्याकारणाने आणि गोवंश कायद्याअंतर्गत कत्तलबंदी असल्यामुळे त्यामुळे ते आज आपण बंद ठेवलेलं आहे.
काय नाव आपलं?
मी अनिल खंडाळे, सचिव, बाजार समिती जालना.